Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर आमच्याकडे गरमागरम मॅगी शिजते, कारण निधीला आज खूप दिवसानंतर मॅगी खायची इच्छा झाली. सो म्हटलं चला तिच्यासाठी मॅगी बनवूया. एक सेकंड, ओके. तर म्हटलं तिच्यासाठी मॅगी बनवूया. सो मॅगी बनवायला ठेवलेली आहे आणि मॅगी बनवणार. आणि आजचा व्हिडिओ स्टार्ट करायचं कारण तर माझी मैत्रीण सुप्रिया गावाला गेली होती, तर तिने तिच्याकडे सासूबाईंनी येताना आमची म्हस व्हायली होती, तर चिक दूध दिले. सो म्हटलं आज खरवेच बनवायचा आहे. काल की परवा मी बनवला होता थोडासा, पण आज थोडा अजून बनवायचा. तर म्हणून म्हटलं आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया, तुमच्याशी शेअर करूया मी कसा बनवते खरवेस. यापूर्वी मी बऱ्याचदा खरवेसची रेसिपी शेअर केलेली आहे, बऱ्याचदा म्हणजे दोन का तीन वेळा मी खरबीची रेसिपी शेअर केलेली आहे. पण पुन्हा एकदा आपले नवीन फॅमिली मेंबर्स वाढले त्यांच्यासाठी खरवीची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. So stay tune. तर मंडळी, खरवेसाठी लागणारं जे दूध आहे, चीक दूध तर आहे माझ्याकडे, पण एक्स्ट्राचं आपण दूध जे घालतोय ते नाही आहे. त्यामुळे आता मुलांना चहा नाश्ता करून देते आणि आम्ही थोडा वेळ खाली जातो. खाली जाऊन येताना मी दूध घेऊन येईन आणि नंतर आपण खरवीची रेसिपी बनवणार आहे. Okay, bye. संध्याकाळचा नाश्ता दुसरा काहीतरी केला तर तो असा जात नाही, आणि आज मॅगी केले तर कशी स्वतःच्या हाताने खायला चालले बघा, है ना? होय ना बाबू, कसा खातो? हां, काटा चमच्याने घेतलाय खायला. यम्मी. कसं आहे, कसं आहे रे? <laughs> तुम्ही म्हणाल सारखी सारखी मॅगी देते का, तर सारखी मॅगी नाही देत, कधीतरी पंधरा दिवसातून एकदा वगैरे मॅगी दिली जाते. ते बी हे कार्टून आल्यानंतर भुक्यावलेलं असेल तर दिली जाते, कारण ही स्कूलमध्ये जाते तर सकाळी साडे अकराला जाते. टिफिन वगैरे मी दिलेला असतो, पण नंतर संध्याकाळी येताना टिफिनमधून जर काही खायला दिलं नसेल तर मग आल्यानंतर तिला मॅगी पाहिजे असते, म्हणून मॅगी बनवली जाते. रोज रोज मॅगी दिली जात नाही. या दोन गिरायकांना घेऊन चालले मी आता डेअरीमध्ये दूध आणायला. ह्याला कितीही खाली सोडलं गार्डनमध्ये कितीही वेळ तरी हा काही घरी यायचं नाव घेत नाही, आणि सोबत निधी असेल तर अजून मज्जा है ना. आम्ही आता वर चढतो स्वतः स्वतः आणि स्वतः स्वतः येतो खाली.
चला मंडळी, आज चिक दुधापासून मस्त असा खरवेस बनवूया. तर हे जे चिक दूध असतं ते म्हणजे काय, तर ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. जी म्हैस आपली वाहिल्यानंतर म्हणजे म्हैसीने बाळा दिल्यानंतर जे पहिलं दूध असतं ते त्या दुधापासून खरवेस बनवला जातो आणि त्याला चिक दूध म्हणतात. आणि आज आपण तोच खरवेस बनवणार आहे. आमची म्हैस व्हायली होती, सासूबाईंनी चिक दूध पाठवलं होतं गावावरून, तर ते आता त्याचा मी खरवेस बनवते. तर मी इकडे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे नॉर्मल फुल फॅट मिल्क असतं ते घेतलेलं आहे, म्हैशीचं दूध जे डेअरीमध्ये आपल्याला इकडे मिळतं ते ते घेतलेलं आहे अर्धा लिटर. यामध्ये एक ग्लास भरून मी चीक दूध घालते, तुम्ही जास्त घातलं तरी चालेल. हे चीक दूध हे जे नॉर्मल दूध असतं त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर असतं, पिवळसर असतं आणि घट्टसर असतं, त्याचा खरवेस छान होतो. तर ते घालायचं, त्यामध्ये गूळ घालायचा. गूळ आपल्या आपण आवडीनुसार घालू शकतो. ज्यांना गोड आवडतं त्यांनी जरा जास्त घालायचं, ज्यांना कमी आवडतं त्यांनी कमी घालायचं. आता मी थोडासा कमीच घालणार आहे, ज्या पाहिजे. हा गूळ तितकासा गोड नाही आहे, दिसत असला तुम्हाला जास्त आहे, पण हा गो चवीला गोड नाही आहे, त्यामुळे थोडंसं मी त्या अंदाजाने घातलेला आहे. आणि यामध्ये सुंठ पावडर घालायची. तुम्ही वेलची पावडर टाकली तरी चालते किंवा जायफळ पण यावरती किसून घातलं तरी चालतं, पण मी आता सुंठ पावडर घातली. याची टेस्ट आहे ती अमेझिंग लागते सुंठ पावडरची, त्यामुळे सुंठ पावडर घालायची आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोड्याफार प्रमाणात गूळ जो आहे त्या दुधामध्ये उत वितळून घ्यायचा, नंतर मग आपल्याला ते शिजायला ठेवून द्यायचं आहे. सो आधी हे आता छान मिक्स करून घ्यायचं. सुंठ पावडर घातल्यामुळं काय होतं, जरासा त्याचा कलर चेंज होतो, पण तुम्ही नंतर हे वरून पण सुंठ पावडर टाकू शकता. मी या दुधामध्ये ती मिक्स केलेली आहे. तुम्हाला वरून असं डेकोरेशनसाठी वगैरे टाकायचं असेल तर टाकू शकता वरून. केसर पण कोणी कोणी टाकतात, त्यांनी छान दिसायला टेस्ट येते. आता मी हे दूध एका केक टीनमध्ये ओतून घेते. तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये घेतलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण माझ्याकडे आहे केक टीन भरपूर, त्यामुळे मी केक टीन वापरलेलं आहे. आणि हे बघा, लास्टला हा गूळ शिल्लक राहतो, तो यामध्ये घालायचा आणि वितळून घ्यायचा पूर्ण गुळानंतर मग ते शिजायला ठेवून द्यायचं. आता हे चांगलं मिक्स करून केक टीनमध्ये ठेवलं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मग उतळला गूळ की मग आपल्याला हे शिजायला ठेवून द्यायचं आहे. सो मी इकडे काय केले, एक मोठी कढई घेतली, त्यामध्ये पाणी टाकले आणि त्यामध्ये वरती स्टँड ठेवून पा झाकण ठेवून ह्याला उकळी काढून घेतले, म्हणजे वाफ तयार करून घेतले. बेसिकली आपल्याला हे प्री हीट करून घ्यायची आहे कढई. आपण केक बनवतो त्यावेळेला पाणी वगैरे आपण काही घालत नाही, पण ज्यावेळेला आपण खरवेस बनवतो त्यावेळेला ती कढई आहे त्यामध्ये पाणी थोडंसं घालायचं नक्की, जेणेकरून ते छान शि शिजून येतं. सो मी आता हे ह्याच्यावरती झाकण ठेवते. आपलं केक टीन अलगद ठेवून दिलेलं आहे, झाकण ठेवायचं आणि एक पंधरा ते वीस मिनटं छान मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं. जर अजून वेळ लागला तर त्या चेक करायचं आणि मग अजून थोडा वेळ ठेवून दिलं तरी चालेल. छान असा खरवेस घट्टसर असा तयार होतो. वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत आणि इकडे बघा मस्त असा आपला खरवेस झालेला आहे. आता हा चेक कसा करायचा, एखादा चाकू वगैरे असतो तर तो यामध्ये घालायचा, जेणेकरून तुम्हाला कळून येईल. हे बघा क्लीन अँड क्लिअर येतो ना चाकू, म्हणजे आपला खरवेस मस्त झालेला आहे.
तर आणि कडाही सुटलेल्या आहेत त्याच्या, याचा अर्थ आपला खरवेस छान अशा झालेला आहे. तर आता हे आपल्याला थंड करायचं आणि मग आपण याचे कटिंग करूया. तर हे बघा मस्त असं झालं आहे. तर जे मी सुंठ पावडर टाकली होती त्यामध्ये मध्ये असा कलर आले. तुम्ही सुंठ पावडर वरून टाकले तरी चालते, मी आतमध्ये दुधामध्ये मिक्स केली होती. आता याच्या छान अशा फोडी करूया जेणेकरून आपल्याला ते सर्व करायला छान वाटते. तर ह्या बघा मस्त फोडी निघतायत. आणि जसं तुमचा खरवेस छान शिजला असेल तर ह्या ज्या फो लेयर्स आहेत किंवा कट आहेत ते व्यवस्थित मस्त येतात आणि त्याचे काप आहेत ते सुंदर होतात. तर इकडे बघा आपलं कट करून झालेलं आहे. हा बघा मस्त किती भारी मस्त मऊ लुसलुशीत असा चीक झालेला आहे किंवा खरवेस झालेला आहे. गावाकडे काय करतात, गावाकडे टोपामध्ये खरवेस बनवायला ठेवतात, खालून विंगळ लावतात, म्हणजे जाळ केला जात नाही किंवा ध ऊब दिली जात नाही, विंगळ ठेवतात आणि त्याच्यावरती जो टोप असतो त्याच्यावर झाकण ठेवून त्याच्यावरती शेणी वगैरे घालतात आणि दोन्ही बाजूनी आगीवरती हा खरवेस बनवला जातो. त्याची जी टेस्ट आहे ती अमेझिंग असते. जो आपण गॅसवर केक बनवतो त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यापेक्षा जे गावाकडे राहतात त्यांना माहिती आहे त्याची टेस्ट काय आहे, कारण मी गावामधून आले त्यामुळे मला माहिती आहे त्या गावच्या खरवेसची टेस्ट किती यम्मी लागते ती. तो आपला इकडे मस्त असा खरवेस झालेला आहे आणि हे बघा कट करून दाखवते, मस्त शिजलेला पण आहे आणि थोडासा घट्टसर असा झालेला आहे, दाटसर झालेला आहे. नक्की ट्राय करू शकता तुम्ही अशा पद्धतीने खरवेस. आणि जर आवडला तर कमेंट सेक्शनमध्ये मला सांगायला विसरू नका माझा खरवेस कसा झाला आहे.
या या
हे घ्या,
या या. अरे वा, माय फेवरेट. मस्त आलं,
गोड झालाय, गोड झालाय का?
गोड झालाय खरं. परवाचा जरा हे होता वेगळा वेगळा गिन्ना असं वाटायला.
म्हणजे परवाच्यात आणि ह्याच्यात काय वेगळा वाटायलाय का?
फरक आहे खरं.
काय फरक आहे?
परवाचा असा घट होता. हं?
सेम तर उलट आजचा घट्ट झालाय, परवाचा असा हे होता,
हा
परवाचा हे होता. निधी तू जेवण नंतर खा, थोड्या वेळाने, तेवढा घास संपव आणि थोडं थोड्या वेळाने खा.
थोडा वेळ खायचं.
Nishank कुठे आहे? Nishank कुठे? इथे. आणि निशांकचं नाक, डोळे, दात, जीभ, कान आणि हात, पाय आणि निशांकचे ओठ, <laughs> डोकं, केस आणि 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 Nishank रागाने कसा बघतो? अगो बाई असा. आणि Nishank फ्लँकीस कसा देतो? अच्छा. आणि Nishank बापरे कसा बोलतो? बापले असं बोलतो ना. आणि Nishank कोणाचा?
बाबा.
आई.
आई.
आईचा ना? तू माझा आहे ना? कोणाचा तू?
बाबा.
माझा नाही, माझा नाही ना. इकडे बघ ना, तू माझा नाही का ग? उठून बस, नीट उठून बस. नमस्कार मंडळी, तर काल मी खरवेस जो बनवला होता, आमच्या घरामध्ये ऊन बघा कसं मस्त येतं सकाळ सकाळी, असं उन्हात बसायला जरा बरं वाटतं, व्हिटॅमिन डी <laughs> पाहिजे ना शरीराला म्हणून. सो काल मी जो खरवेस बनवला होता तो आहोवरती आमच्याकडे रोगे भाऊ आहेत त्यांच्याकडे दिला, त्यानंतर बाजूला काकींना दिला आणि त्यानंतर आम्ही खाल्ला आणि आहो टिफिनला घेऊन गेले. असं सर्व झालं. तो खरवेस छान झाला होता, पण आहोंला जो आधी बनवला होता तो आवडला, हा आवडला नाही. आणि इकडे Nishank आलेला आहे. हाय कर बाळा. माम कोणाला? मला. Thank you. एक पप्पी दे मला, गोड पप्पी दे, इकडे गोड पप्पी दे. आणि सॉरी कसं बोलतो Nishank? सॉरी कसं? परत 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 सॉरी कसं? सॉरी. दीदी कोणाची आहे? हा कुठे गेली दीदी? बूर. दीदी बूर, बाबा पण बूर. बाबा कोणाचा? Nishank कोणाचा? Nishank नेहमी बाबाचा. Nishank आईचा नाहीये. निशांकला बाबा आवडतो, निशांकला आई आवडत नाही, कळलं? पण निशांकच्या आईने निधीला घ्यायचं नाही. निधीला घेतलं की आम्ही मार मार मारतो निधीला. बिचारीचं पाप आहे रे. बरं असं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा आवडला ते कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. बाय.